नमस्कार, Priyanka's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण गुढीपाडवा विशेष अशी गव्हाच्या पिठाची टम्म फुगणारी पुरी आणि त्यानंतर तांदळाची खीर एकदम परफेक्ट क्रीमीदार कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर आजची रेसिपी एकदम परफेक्ट अशी आहे आणि तुम्हाला जर खीर बनवताना काही अडचण येत असेल तर तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. तर सुरुवातीला इथे मी तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ घेताना लहान आकाराचे घ्यायचे, म्हणजे त्याची जी खीर बनणार आहे ती एकदम क्रीमी अशी तयार होते. तर इथे मी घरगुती हे तांदूळ घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये पाणी ओतून 1 ते 2 वेळा चांगले तांदूळ धुवून घेणार आहोत. त्याच्या आधी इथे मी 4 ते 5 काजू घेतलेले आहेत. तर दोन्हीमध्ये पाणी ओतून आपल्याला अर्धा तास भिजत ठेवायचं आहे. तर इथे मी सुरुवातीला तांदूळ चांगले धुवून घेणार आहे आणि त्यानंतर या दोन्हीमध्ये पाणी ओतून आपल्याला अर्धा तास भिजत ठेवायचे आहेत. त्यानंतर आपण खीर बनवण्यासाठी घेणार आहोत. दुसरीकडे इथे मी गॅसवरती अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. फुल फॅट दूध आपल्याला वापरायचं आहे, म्हणजे त्याची खीर देखील एकदम छान तयार होते. तर आपल्याला दुधाला सुरुवातीला उकळी आली की गॅसची फ्लेम लो करायची आणि त्यानंतर आपल्याला हे दूध 5 ते 10 मिनिटे चांगले आटवून घ्यायचे आहे. अगदी 1 लिटर जर तुम्ही दूध वापरलं तर इथे थोडं 0.75 लिटरपर्यंत आलं पाहिजे. तर याला सतत हलवत आपल्याला हे दूध चांगलं आटवून घ्यायचं आहे. तर याच्या जे साईडनं साय तयार होते ती यामध्येच मोडून घालायची आहे, म्हणजे ही खीर आहे ती एकदम क्रीमीदार अशी तयार होते. तर इथे मध्ये मध्ये याला चमच्याच्या साहाय्याने साईडची जी साय तयार होते ती यामध्ये घालून घ्यायची आहे. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये काजू घालून घ्यायचे आहेत. याच्यातील पाणी सर्व काढून घ्यायचं आहे. अगदी गरज लागली तर एकाच चमच्याभर पाणी यामध्ये वापरायचं आहे. आणि आपण जे तांदूळ भिजत घातले होते त्याच्यातील 1 चमचा तांदूळ आपण या काजूमध्ये घालून घ्यायचे आहेत. इथे मी 4 चमचे तांदूळ वापरले आहेत. अर्धा लिटर दुधासाठी एवढेसे तांदूळ एकदम परफेक्ट प्रमाण आहे. आता बाकीचे तांदूळ आपण दुधामध्ये घालून घेणार आहोत आणि काजू आणि तांदळाची आपल्याला चांगली पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी याच्यातील पाणी काढून घेतलेलं आहे आणि याला मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काजू आणि तांदूळ घातलेले ते याची चांगली पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर दुधामध्ये आपण तांदूळ आहेत ते घालून घेऊयात. तांदूळ घालून घेतल्यानंतर आपल्याला हे दूध चांगलं 3 ते 4 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे तांदूळ पूर्णपणे शिजला गेला पाहिजे तरच ही खीर एकदम परफेक्ट अशी तयार होणार आहे. तर यामध्ये आपण तांदूळ घालून घेतलेले आहेत आणि याला चांगले मिक्स करून घेऊयात. साईडची जी साय ती याच्यामध्येच मोडून घालायची आहे. तुम्ही यामध्ये केसरचा वापर देखील करू शकता. आता मी गॅसची फ्लेम लो केलेली आहे आणि दुसरीकडे काजूची पेस्ट देखील तयार करून घेतलेली आहे. तर इथे सुरुवातीपासून 10 मिनिटं झालेली आहेत. दुधाची कन्सिस्टन्सी एकदम कमी झालेली आहे. आता आपण यामध्ये काजूची पेस्ट घालून घेऊयात आणि याला चांगले मिक्स करून घेऊयात. काजूची पेस्ट घालायच्या आधी आपल्याला तांदूळ शिजला आहे का ते एकदा बघून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये काजूची पेस्ट घालून घ्यायची आहे. आता इथे मी थोडेसे बदाम आणि पिस्त्याचे काप तयार करून घेतलेले ते यामध्ये घातलेले आहेत आणि अशा पद्धतीने याला साईडची साय याच्यामध्ये मोडून घालायची आहे आणि याला आणखीन एखाद मिनिटभर चांगले शिजवून घेऊयात. यावेळी तुम्ही तांदूळ शिजला आहे का ते एकदा नक्की चेक करा.
इथे सुरुवातीपासून 15 मिनिटं होत आलेली आहे. तुम्ही ते पाहू शकता आधीपेक्षा दुधाची कन्सिस्टन्सी थोडी जाडसर झालेली आहे. जसजसं तांदूळ शिजत जाईल, जसजसं त्याच्यातील स्टार्च आहे ते निघत जाईल, तसतशी आपली ही खीर आहे ती एकदम क्रीमी अशी तयार होणार आहे. तर आता आपण यामध्ये वेलची पावडर घालून घेऊयात आणि त्यानंतर पुन्हा एकदा याला चांगले मिक्स करून घेऊयात. आता आपण यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. तर इथे मी 4 ते 5 चमचे साखर वापरली आहे. तुम्ही साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी 4 चमचे मोठे साखर वापरली आहे. साखर सुरुवातीला घालायची नाही, नाहीतर तांदूळ चांगला शिजत नाही. तांदूळ चांगला शिजल्यानंतरच आपण यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. साखर घालून झाली की याला 2 मिनिटं चांगले शिजवून घ्यायचे. तुम्ही इथे पाहू शकता अगदी 15 मिनिटांमध्ये ही एकदम दाटसर क्रीमीदार अशी खीर तयार झालेली आहे. तुम्ही यामध्ये केसरचा वापर देखील नक्की करून पहा. तर इथे आपली ही तांदळाची खीर एकदम परफेक्ट अशी तयार झालेली आहे. अगदी बनवण्यासाठी 15 ते 20 मिनिटं लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. एकदम परफेक्ट अशी ही खीर इथे बनवून तयार झालेली आहे. आणखीन थोडी थंड झाली की आणखीन थोडी याला दाटसरपणा येतो. तर आता आपली तांदळाची खीर तयार झालेली आपण गॅस बंद करून घेऊयात आणि पुरीसाठी पीठ मळण्यासाठी घेऊयात. पुरीसाठी इथे मी फक्त गव्हाचं पीठ वापरलं आहे. तुम्ही मैदा देखील वापरू शकता, पण आज आपण फक्त गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या तयार करणार आहोत. तर इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी 4 चमचे रवा घालून घ्यायचा आहे. रवा घातल्यामुळे पुरी चांगली जास्त वेळ टम्म फुगलेली अशी राहते आणि एकदम खुसखुशीत तयार होते. आता आपण यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घेऊयात आणि अगदी पाव चमचा साखर घालून घ्यायची आहे. साखरेचा वापर केल्यामुळे पुरीला एकदम कलर छान असा येतो. अगदी थोडीशीच घालून घ्यायची आहे. आता हे सर्व जिन्नस एकदा चांगले मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर आपण यामध्ये अगदी 1 चमचा तेल घालून घेणार आहोत. तर तेल घालताना आपण चांगलं गरम करून घ्यायचं आहे. खूप जास्त देखील गरम करायचं नाही, हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. त्या सुरुवातीला हे जिन्नस मिक्स करून घेऊयात. मी दुसरीकडे गॅसवर तेल देखील गरम करण्यासाठी ठेवलं आहे. अगदी हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. तर इथे तेल गरम झालेलं यामध्ये घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा याला चांगले मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला हाताच्या साहाय्यानेच हे तेल चांगलं पिठाला चोळून घ्यायचं आहे. त्यामुळे पुरी आहे ती एकदम खुसखुशीत अशी तयार होणार आहे आणि अगदी जास्त वेळ टम्म फुगलेली राहणार आहे. तर अशा पद्धतीने तेल सर्व पिठाला चोळून झाले की आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आपल्याला याचा एक घटसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. खूप देखील एकदम घट्ट तयार करायचं नाही, अगदी हलकासा असला पाहिजे. तर याच्यामध्ये मी इथं पाणी वापरलं आहे, ते एकदम हलकंसं गरम वापरलं आहे. खूप जास्त देखील गरम घालायचं नाही, अगदी कोमट पाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे. यामुळे काय होईल तर पुरी एकदम खुसखुशीत तयार होणार आहे. तर यामध्ये अगदी कोमट पाणी घालून याचा गोळा तयार करून घेऊयात.
तर तुम्ही ते पाहू शकता याची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीची असली पाहिजे, खूप जास्त जाडसर देखील नाही, कारण खूप जास्त जर तुम्ही घट्ट पीठ मळला तर आपण यामध्ये रव्याचा वापर केलेला आहे तर ते थोडंसं पाणी शोषून घेणार. तर थोडंसं हलकंसं आपल्याला याला अशा पद्धतीने याची कन्सिस्टन्सी असली पाहिजे, चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं दाटसर. तर याला थोडंसं तेल लावून मी पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. आता यावर झाकण ठेवून आपल्याला 20 ते 25 मिनिटे पीठ बाजूला ठेवायचं आहे. इथे 20 ते 25 मिनिटं झालेले आहे. तुम्ही पाहू शकता एकदम पीठ मऊसूत तयार झालेलं आहे. खूप जास्त घटसर देखील नाही आणि खूप जास्त पातळ देखील नाही, चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं जाडसर. त्याला आणखीन तेलाचा हात लावून 2 मिनिटे चांगले पीठ मळून घेऊयात. सुरुवातीला तेल खूप जास्त लावायचं नाही आणि पीठ चांगलं मळून झालं असेल तर Puri देखील एकदम परफेक्ट अशी तयार होते. त्याला आणखीन 2 मिनिटे चांगले मळून घेऊयात आणि त्यानंतर आपण याचे तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुम्ही गोळे तयार करून घेऊ शकता. तर इथे मी हे पीठ एकदम मऊसूत असे तयार झालेले तुम्ही पाहू शकता. तर याचे आपण आता गोळे तयार करून घेऊयात. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही गोळे तयार करून घेऊ शकता. तर इथे मी सुरुवातीला 4 गोळे घेतलेले आहेत. याला चांगलं मळून याचा गोळा तयार करून घेऊयात आणि त्यानंतर आपण याची Puri लाटण्यासाठी घेणार आहोत. Puri लाटताना इथे आपण कोरड्या पिठाचा वापर अजिबात करायचा नाही, नाहीतर मग तेलामध्ये देखील पीठ जातं आणि तेल देखील खराब होतं. तर याला हलकंसं आपण तेल लावून घ्यायचं आहे आणि पीठ जर चांगलं मळलेलं असेल तर तुम्ही Puri लाटताना अगदी एकसारखी छान अशी लाटून तयार होते. तर इथे मी सुरुवातीला थोडंसं पोळपाटाने लाटलेलं थोडंसं पीठ तेल लावून घेणार आहे आणि त्यानंतर आपण याची Puri लाटून घेऊयात. Puri लाटताना त्याला पलटी करून घ्यायचं नाही, अशी एकसारखी लाटायची आहे. तुम्ही ते पाहू शकता एकदम पीठ आपलं परफेक्ट असल्यामुळे Puri देखील परफेक्ट तयार होत आहे. याला पलटी करून घ्यायचे नाही, वरची बाजू वरतीच ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने एकसारखी Puri लाटून घ्यायची आहे. मध्ये पातळ करायची नाही, चपातीपेक्षा हलकीशी जाड असली पाहिजे. तर आपण सर्व Puri अशाच पद्धतीने लाटून घेऊयात. Puri लाटताना जर मध्ये तुम्ही पातळ लाटला तर ती अगदी टम्म अशी फुगणार नाही, एकसारखी लाटून घ्यायची आणि त्याचे काठ जे आहे ते दाटसर देखील एकदम जाडसर ठेवायचे नाहीत. तर अशा पद्धतीने एकसारखी आपण Puri ही लाटून घ्यायची आहे. तर इथे मी सर्व पुऱ्या लाटून घेणार आहे. अगदी सर्व पिठाच्या घ्यायच्या नाहीत, नाहीतर मग Puri कोरडी पडते. तर सुरुवातीला इथे मी 4 लाटून घेतलेले आहेत आणि आता आपण ह्या तळण्यासाठी घेणार आहोत. तर तुम्ही याची जाडी देखील पाहून घ्या, चपातीपेक्षा थोडीशी जाड असली पाहिजे. आता आपण तळण्यासाठी इथे मी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाले की यावर थोडासा पिठाचा गोळा टाकून बघायचा, पटकन वरती आला की यात तेल चांगलं परफेक्ट गरम झालं आहे. आता आपण यामध्ये एक एक Puri सोडून तळून घेऊया.
Puri सोडली की याला झाऱ्याने वरच्या साईडला थोडेसे हलकेसे प्रेस केले की Puri टम्म अशी एकदम फुगून तयार होते. तुम्ही पाहू शकता Puri एकदम मस्त तळून होत आहे. प्रत्येक Puri अशीच फुगत आहे. तर तुम्हाला हवा त्या कलरवरती तुम्ही Puri तळून घेऊ शकता. दुसऱ्या बाजूने देखील थोडीशी तळत आली की याला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तेलामध्ये Puri टाकल्यानंतर वरून त्याला हलकेसे प्रेस करायचे, म्हणजे Puri चांगली काठोकाठ एकदम चांगली तळली जाते. तर आपली प्रत्येक Puri एकदम परफेक्ट अशी तळून एकदम टम्म अशी फुगून तयार झालेली आहे. याच पद्धतीने आपण सर्व पुऱ्या तळून घेऊयात. तुम्ही ते पाहू शकता एकदम परफेक्ट Puri तयार झालेल्याचा कलर आणि भरपूर वेळापर्यंत ही Puri अशाच पद्धतीने टम्म फुगलेली राहते. तर तुम्ही येत्या गुढीपाडव्याला नक्की ही गव्हाच्या पिठाची Puri आणि त्यानंतर तांदळाची क्रीमीदार खीर आहे ती नक्की बनवून पहा आणि कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. Priyanka's kitchen नवीन असेल तर सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन क्लिक करून ऑल प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळतील. तुम्ही ते पाहू शकता एकदम क्रीमीदार अशी ही खीर तयार झालेली आहे, एकदम परफेक्ट तयार होते. यावर थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून घेऊयात. तयार आहे आपली गव्हाच्या पिठाची Puri आणि त्यानंतर तांदळाची क्रीमीदार खीर. तर येत्या गुढीपाडव्याला तुम्ही नक्की बनवून पहा आणि कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.